नमस्कार मित्रांनो, तर आज आपण पाहणार आहोत महाराष्ट्र शासन आदिवासी विभाग विकास विभाग यांच्या महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील आश्रमशाळेमध्ये युनिसेक या बाह्य यंत्रणेमार्फत कंत्राटी तत्वावर खालील जागा त्वरित भरणे आहेत. तर या जागा आहेत आदिवासी विभागातल्या, ज्या की कंत्राटी बेसवर आहेत आणि खूप चांगल्या जागा आहेत. कारण बघा, त्यामध्ये आहेत बघा, कला शिक्षक दोनशे सत्तेचाळीस फॉर्म आहेत. त्यामध्ये आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे A T D R teaching diploma तसेच A M B F A व नृत्य, गायन, वादन विषयातील पदवी किंवा अर्हता. आणि एकत्रित त्याला मानधन मिळणार आहे वीस हजार रुपये. त्यानंतर क्रीडा शिक्षकसाठी आहे बघा, नामवंत खेळाडू, माजी सैनिक, स्वेच्छा सेवानिवृत्त पोलीस अधिकारी, कर्मचारी तसेच विशेष क्रीडा अर्हता N I S, B P Ed, M P Ed इत्यादींना प्राधान्य. आणि क्रीडा शिक्षक मार्गदर्शकास शारीरिक शिक्षण, खेळांमध्ये आवड असणे, शारीरिकदृष्ट्या तंदुरुस्त असणे आवश्यक आहे. किमान विद्यापीठ स्तरावर कोणत्याही मैदानी खेळाचे प्रतिनिधित्व केलेले असणे आवश्यक आहे. आणि त्या जागा आहे वन फिफ्टी नाईन. एकत्रित मानधन मिळणार आहे त्यांना पंचवीस हजार, ट्वेंटी फाय थाउजंड. मग नंतर आहे संगणक शिक्षक. आता संगणक शिक्षकाच्या बघा किती जागा आहेत. निर्देशांकाच्या निवडीसाठी B S C C S I T किंवा बी सी ए किंवा B E computer, B Tech computer व तत्सम पदवी ही शैक्षणिक पात्रता असणे आवश्यक आहे. आणि तसेच उच्च शिक्षित M C A, M S C किंवा कम्प्युटर I T व अनुभवी उमेदवारास प्राधान्य. टू फिफ्टी फाय त्याच्या ज्या जागा आहेत आणि एकत्रित मानधन ट्वेंटी थाउजंड. आणि तुम्हाला वाटेल की म्हणजे कसा आपण अप्लाय करायचं, तर त्यांचा ईमेल दिला आहे U N I S E C dot T D D at the rate Gmail dot com. आणि कॉन्टॅक्टसाठी नंबर पण दिलेला आहे eight nine five six four zero seven three zero two. Alternate नंबरसुद्धा आहे nine zero nine six triple seven one nine four. सकाळी दहा ते सायंकाळी सहा वाजे तुम्ही पर्यंत कॉल करू शकतात. हा जो आहे तर तो सदरचा फॉर्म आहे तो ईमेलवरती पद आपण भरू शकतो. तालुका, जिल्हा आपण त्यामध्ये नमूद करायचा, शैक्षणिक पात्रता, अनुभव व आवश्यक ते कागदपत्रे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये घ्यायची आणि मग तो अर्ज म्हणजे तो मेल पाठवायचा आहे. दहा दिवसात हा अर्ज करणे गरजेचे आहे. तर ही कधी आलेली आहे ॲड? तर चोवीस नोव्हेंबर याची लास्ट डेट आहे. चोवीस नोव्हेंबरला तुम्ही हा अर्ज करू शकता. आणि इथे जाहिरातीसाठी पण आहे एक टॅब, नंतर अधिकृत वेबसाईटसाठी आहे. तर ह्या जागा तुम्ही नक्की भरा, कारण खूप चांगल्या जागा आहेत. सहाशे एकसष्ट. Bye bye.